रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणापुढे पुस्तक प्रेम या विषयावर व्हिडिओ सादर करणार आहे. पुस्तकामुळेच मोठी माणसं, मग ते शिक्षण क्षेत्रातली असतील, राजकारणातली असतील, समाजसुधारक असतील, की ज्यांचे नावं आपण सतत आपल्या कार्यामध्ये घेतो असतो. आणि राजकारणी लोकांचं तर त्यांचं नाव घेतल्याशिवाय पुढं भाषण सरकतच नाही आहे. शाहू फुले आंबेडकर, महात्मा गांधी, विनोबा भावे, साने गुरुजी, हां अगदी विनोबा ते तुकोबा, ज्ञानोबा, हे सगळी जी महान महान विभूती आपल्या देशामध्ये झाल्या त्या सर्व ग्रंथ वाचनामुळे, ग ग्रंथ प्रेमामुळे झालेले आहेत, हे विसरू नका. एकदा एका ठिकाणी तर मी असं वाचलं की डॉक्टर आंबेडकर असं एका ठिकाणी म्हणाले, असं ऐकव्यात आहे हां, की मी जर स्वर्गात गेलो जर स्वर्ग असेल तर मी तिथं पहिलं विचारीन की इथे ग्रंथालय कुठं आहे. म्हणजे इतकं त्या ग्रंथाला आणि पुस्तकाला महत्त्व आहे आणि सगळ्या ग्रंथांचा अभ्यास या मंडळीने केलेला आहे. मग ते फुले घ्या, आंबेडकर बाबा घ्या, या सगळ्यांचे ग्रंथ वाचा, म्हणजे आपल्याला कळेल काय आहे ते. तेव्हा महाराष्ट्र ही भूमी जशी संतांची आहे, समाजसुधारकांची आहे, शूरवीरांची आहे, तशीच गुजरात भूमीसुद्धा याच लक्षणांनी युक्त आहे. त्या भूमीतीलच आजची ही कथा आहे आणि ती कथा अतिशय प्रेरणादायक अशी आहे, स्फूर्ती देणारी आहे आणि पुस्तक प्रेमाने काय होऊ शकतं याचं दर्शन घडवणारी आहे. एका विद्वान आचार्यांच्या आश्रमामध्ये एक जिज्ञासू विद्यार्थी, सेवाभावी वृत्तीचा विद्यार्थी अभ्यास करीत होता. एकदा असं अचानक त्या आश्रमामध्ये आचार्य उपस्थित नसताना आग लागली आणि आश्रमातलं गवत आणि ज्या झोपड्या केल्या होत्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी त्या झोपड्याला आग लागली आणि आग विझवताना सगळे विद्यार्थी गडबडले, आपापल्या परीने कोणी बादल्या, कोणी जे जे भांडे सापडले त्याच्यामध्ये जे पाणी उपलब्ध आहे त्याने ते आग विझायला भराभर भराभर सुरुवात केली. आता हे सुरुवात केल्यानंतर एक विद्यार्थी असा होता की तो फार चाणक्ष, धाडसी आणि समयसूचक बुद्धी त्याला असल्यामुळे तो असा पाहत होता काय करता येईल आता आपल्याला लहान भांडं. तर त्याने जो रहाट होता की ज्या रहाटामुळे त्या विहिरीतून पाणी बाहेर काढायचे सगळ्या आश्रमासाठी, तर त्या रहाटाला स्वतः असं बांधून घेतलं आणि गरा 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 बैलासारखं फिरायला लागला. कारण त्या दिवशी रहाटाचा जो बैल होता तो बैलगाडी जी असते ना त्या गाडीला झोपून ते आचार्य एका अतिथीला सोडायला गावात गेले होते आणि मागेही घटना घडली. त्यामुळे रहाट ओढण्यासाठी काय करावं लागेल, त्याने असं बांधून घेतलं स्वतःला आणि त्या बैलासारखं तो गरागरा फिरायला लागला. रहाट चालू झाला, पाणी भरपूर उपलब्ध झालं. विद्यार्थ्यांनी आणखीन पाण्याचा फवारा मारला आणि भराभर भराभर पाणी मारल्यामुळे ती आग विझली. आणि आग विझल्यानंतर मग थोडासा श्वास सोडला आणि विद्यार्थी खाली बसले. बापरे, काय हे भयानक म्हणले कृती झाली आज, हे भयानक चित्र आज झालं, आश्रमामध्ये आग लागली. तेवढ्यात <clears throat> हे आचार्य गावातून त्या अतिथीला सोडून त्या बैलगाडीमधून परत आले. पाहतात तर विद्यार्थी सगळे घामाघूम झालेले आहेत, निमार्ध गवत जळालेलं आहे, झोपड्या काही निम्या अर्ध्या जळालेल्या आहेत. आणि आचार्यांना समजलं, अरे बापरे, काहीतरी दुर्घटना झालेली दिसते. तेव्हा ते घाबऱ्या घाबऱ्या विद्यार्थ्याजवळ आले आणि विचारलं, अरे काय झालं रे? ते म्हणले, आचार्य आ अचानक आग लागली म्हणाले, आणि त्यामुळे हे विझायला बराच वेळ लागला आणि मग रहाट वगैरे ओढून त्याच्यातून काही पाणी काढण्यात आलं. रहाट ओढून पाणी काढण्यात आलं. हे रहाट म्हणले मी तर बैलगाडी बैल तिकडे नेला होता आणि मग हे बैलाचं काम कोणी केलं, रहाट कोणी ओढला? त्या बाकीच्या विद्यार्थ्यांनी त्या विद्यार्थ्याकडे बोट केलं, म्हणले या विद्यार्थ्यांनी स्वतः बांधून घेतलं आणि रहाट ओढला, त्यामुळे पाणी जास्त उपलब्ध झालं आणि त्यामुळे आपलं हे विघ्न पन्नास टक्के टळलं आणि आपला बचाव झाला. अरे बापरे, काय धाडसी विद्यार्थी आहे, काय समयसूचक आहे आणि किती परोपकार बुद्धी याच्याजवळ आहे. म्हणून त्या आचार्यांना फार आनंद झाला. त्यांनी त्याला आलिंगन दिलं हा हा आणि शाबासकी दिली आणि त्याला शुभ आशीर्वाद दिला, तू आपले नाव उज्ज्वल करशील असा त्याला आशीर्वाद दिला. आणि हाच विद्यार्थी पुढे अखंडानंद नावाने प्रसिद्ध झाला. अखंडानंद, अखंड आनंद ज्या पुस्तकामुळे मिळाला, मला ज्या पुस्तकामुळे ज्ञान झालं, जे पुस्तक माझ्या जीवनाला अतिशय उपयोगी ठरले. आश्रमात सतत गुरु उपलब्ध होतात असं नाही, किंवा असे जे मोठे मोठे आचार्य असतात ते सतत आपल्याला उपलब्ध होतील असं नाही, पण पुस्तक हा इतका मित्र जवळचा आहे की तो सतत आपल्याजवळ राहू शकतो, पाहिजे तेव्हा आपण त्याला उघडू शकतो, त्याला वाचू शकतो. असा खरा मित्र जो आहे ते ते पुस्तक आहे. आणि म्हणून त्याचं पुस्तकावरचं जे प्रेम होतं ते प्रेम अखंड चालू राहिलं पाहिजे. म्हणून त्याने पुढे सस्तू साहित्य मुद्रणालय अशी एक संस्था निर्माण केली. सस्तू साहित्य म्हणजे स्वस्त साहित्य आणि त्याचं मुद्रणालय, त्याचं मुद्रित करणं म्हणजे आपण ज्याला छापखाना म्हणतो, प्रेस म्हणतो, असं एक मुद्रणालय स्थापन केलं. आणि सस्तू साहित्यवर्धक कार्यालय म्हणजे स्वस्त साहित्य म्हणजे पुस्तकं घरोघर पोचवणं, दर्जेदार पुस्तकं, सुबक असे पुस्तकं घरोघर पोचवले पाहिजे अशी त्याची मनीषा होती. आणि त्याप्रमाणे त्यांनी ते कार्य सुरू केलं आणि या दोन संस्था त्यांनी स्थापन केल्या. पुस्तकाचं एक स्वस्त पुस्तकालय काढलं आणि घरोघर गुजरातमध्ये घरोघर पुस्तकं पोहोचवली आणि गुजरातमधलं जे ज्ञान आहे ते समृद्ध केलं. इतकं समृद्ध केलं की त्या गुजरातमध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये महान विद्वान सगळे लोक झाले. आणि राजकारणात तर आज आपण पाहतो की आपले देशाचे पंतप्रधान त्या आता तिसऱ्यांदा लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे आणि सगळे जगभर त्यांनी आपली छाप पाडलेली आहे. हे जे ज्ञान आहे ना, हे गुजरातचं आणि ते आहे त्या अखंडानंद स्वामींचं. तर अखंडानंद स्वामी हे जे अजरामर झाले, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, आणि आज ते दोन्ही तिन्ही उपक्रम आजही चालू आहेत, जिवंत आहेत. मनुष्य ज्ञानाने जिवंत राहतो, कीर्तीने जिवंत राहतो, ते अखंडानंद तसे जिवंत राहिले. म्हणून एक वचन आहे, वाचाल तर वाचाल आणि पुस्तकांना वाचवाल, प्रचार कराल पुस्तकाचा तरच वाचाल. म्हणजे ज्ञान संवर्धन करा, ज्ञान जतन करा असं म्हटलेलं आहे. तर पुस्तकांनासुद्धा आपण वाचलं पाहिजे, जवळ घेतलं पाहिजे, ज्ञान वृद्धिंगत केलं पाहिजे. आणि पुस्तकाने एकदा वाचकांना असं म्हटलेलं आहे, पुस्तक बोलायला लागले एकदा वाचकांना, पुस्तक म्हणतंय, हे बघा माझ्यामुळं तुम्हाला ज्ञान होतं आहे हे खरं आहे, पण एक एक गोष्ट करा तुम्ही की माझं रक्षण करा, मला वाचवाल तर तुम्ही वाचाल, तर मला वाचवायचं असेल तर माझं रक्षण कसं करा. तैलात रक्षेत जलात रक्षेत रक्षेत शिथिल बंधनात, मूर्ख हस्तेन दातव्यम एतद वदती पुस्तकम. काय म्हणते पुस्तक की माझं तेलापासून रक्षण करा, रक्षेत शिथिल बंधनात, आणि कुठेतरी असं ठेवू नका की मी खाली पडलो तर माझं सगळं बाइंडिंग तुटून जाईल, अस्ताव्यस्त जीवन होईल, असं करू नका. योग्य ठिकाणी, पक्क्या ठिकाणी मला ठेवा.
तैलात रक्षेत जलात रक्षेत, पाण्यापासून माझं रक्षण करा. रक्षेत शिथिल बंधनात, आणि असं कुठेतरी असं पडेल मी खाली असं ठेवू नका. आणखीन एक महत्त्वाचं सांगितलं त्याने, मूर्ख हस्तेन दातव्यम एतद वदती पुस्तकम. आणि मूर्खाच्या हातामध्ये मला देऊ नका, तो वाचेल पण माझ्या ज्ञानाचा गैरवापरसुद्धा करेल, माझा हाल हाल करून सोडेल किंवा माझ्या ज्ञानाचा वा गैरवापर करून लोकांचे हाल करेल, तेव्हा मूर्खाच्या हातामध्ये मला देऊ नका, असं पुस्तकाचं म्हणणं आहे. असो, महत्त्वाचा विषय असा आहे की पुस्तक प्रेम अखंडानंदांचं गुजरातमध्ये घरोघर तीनशे पुस्तकं त्या काळामध्ये गुजराती भाषेमध्ये त्यांनी पुनर्मुद्रित करू करू त्याचं शुद्धीकरण करून आणि ते सगळ्या गुजरातमध्ये प्रसारित केले आणि सगळं गुजरातमधलं ज्ञान वृद्धिंगत केलं. धन्य ते अखंडानंद, त्यांना नमस्कार असो. पुस्तकावर प्रेम करा, पुस्तकाने आपण समृद्ध होऊ शकतो आणि मोठे होऊ शकतो, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.